स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आज मुलांक दोन विषयी बोलणार आहोत. कोणाचा मुलांक दोन असतो, त्यांचं करिअर कोणतं असतं, स्वभाव काय असू शकतात, ते कशी पर्सनॅलिटी असते त्यांची, कलर्स कोणते चांगले, याविषयी आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर सर्वप्रथम आपण बघूया की मुलांक दोन कोणाचा असतो. तर कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मुलांक हा दोन असतो. तर तुमच्यावरती कोणत्या ग्रहाचा अंमल असतो, तर चंद्र ह्या ग्रहाचा तुमच्यावरती अंमल असतो. त्यामुळे अर्थातच तुम्ही चंद्रासारखे शांत, सुंदर, निरागस असे असता. भावना प्रधान असता, भावनांना खूप महत्त्व देता, खूप सॉफ्ट हार्टेड, म्हणजे तुम्ही तुम्हाला जरा असं कोणी जरी बोललं तरी तुमच्या डोळ्यात असं पाणी वरच असतं. म्हणजे कोणी थोडंसं जरी बोललं तरी तुमचं मन लगेच नाराज होतं आणि पाणी व्हायला लागतं. तुम्ही मात्र स्वतः अशी काळजी घेता की आपल्याकडून कोणाला नाराज करणार नाही किंवा कोणालाही कोणाचंही मन दुखवणार नाही, असा तुमचा स्वभाव असतो. घरातल्या सगळ्यांची काळजी घेता, सगळ्यांवर प्रेम करता. त्यानंतर घरात जर कोणी भांडणं करत असेल किंवा तुम्ही कामाच्या ठिकाणी जर असं कलहाचं वातावरण असेल तर तुम्हाला हे अजिबात आवडत नाही. तुम्ही ते जास्तीत जास्त कसं पटकन शांत करता येईल किंवा कसं आनंदी वातावरण ठेवता येईल याच्यासाठी प्रयत्न करता. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही घरातले हार्मनी मेकर असता. इतरांची खूप काळजी घेता, फिरायला खूप आवडतं तुम्हाला, त्यातल्या त्यात संध्याकाळी किंवा जिथं पाणी असेल अशा ठिकाणी तुम्हाला फिरायला आवडतं. मूड स्विंग्स खूप असतात, म्हणजे अनप्रेडिक्टेबल, तुम्ही कधी कसे असाल कोणी सांगू नाही शकत. आपल्या पार्टनरला खूप महत्त्व देता, म्हणजे बरेचदा तुमच्या आयुष्यातले सगळे निर्णय तुमचे जो कोणी लाईफ पार्टनर असेल किंवा तोच घेत असतो. आणि जर समजा तुम्हाला डॉमिनेटिंग पार्टनर भे मिळाला तर मग बरेचदा तुम्हाला असं मिळतो, कारण एक तर तुम्ही इतरांनाच सगळे आपल्या आयुष्यातले निर्णय घ्यायला परवानगी देता आणि मग अशा वेळेला थोडासा नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. थोडंसं कन्फ्युजन असतं, म्हणजे कोणतीही गोष्ट करताना हे करू का ते करू, पटकन निर्णय घेऊ नाही शकत. कुणाचं तरी सल्ल्यानेच मग तुम्हाला तिथपर्यंत पोचायला होतं, म्हणजे कायम कन्फ्युज्ड. कोणतीही गोष्ट करताना दोन पर्याय जर दिले म्हणजे असतील तर किंवा तीन असतील तर हा करू का तो करू, असं कायम कन्फ्युजन असतं. तुमच्याशी बोलूनच तुमच्या कोणालाही एकदम म्हणजे कोणी जरी डिस्टर्ब असेल किंवा काय असेल तर तुमच्याशी ते लोकं बोलले की त्यांना छान वाटतं, कारण तुमच्यात जन्मतच ते हिलिंग प्रॉपर्टीज असतात. चंद्रा च चंद्र हा रुलिंग प्लॅनेट असल्यामुळं ते हिलिंग प्रॉपर्टीज आहेत तुमच्या असतात तुमच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही करिअर कोणतं चांगलं करू शकता? तर क हे तर स्वभाव झाला तुमचा. तर करिअर कोणतं? तर करिअर तुम्ही आर्ट, म्युझिक, फिल्म इंडस्ट्री याच्यामध्ये तुम्ही छान करिअर करू शकता किंवा हिलिंग इंडस्ट्री म्हणजे रेकी किंवा एनी अदर मोडॅलिटी याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. आणि व्यवसाय करायचा असेल तर पार्टनरशिपमध्ये कोणताही व्यवसाय तुमच्यासाठी यशस्वी होऊ शकतो. आता तुमच्यासाठी कल लकी कलर्स सांगायचे झाले तर पिंक, व्हाईट, लाईट ग्रीन हे तुमच्यासाठी लकी कलर्स आहेत. लकी डेज डेट्स म्हटलं तर दोन, अकरा, वीस, एकोणतीस ह्या डेट्स तुमच्यासाठी लकी असू शकतात. फक्त लाँग टाईम रिलेशनशिप किंवा पार्टनरशिप असेल तर त्यावेळेला चार आणि आठच्याबद्दल थोडा विचार करून निर्णय घ्या. आता काही प्रसिद्ध व्यक्तिमत्व या मुलांकाला जन्मलेले सांग सांगायचे झाले तर अमिताभ बच्चन, शाहरुख खान, दिलीप कुमार हे काही प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत ज्यांचा मुलांक दोन आहे. तुम्ही आता काळजी कुठल्या गोष्टींची घ्यायची तर एकतर इतरांना आपल्या आयुष्यातले निर्णय घेऊ द्यायचे नाहीत, म्हणजे तुमच्या आयुष्यातले निर्णय हे तुम्हीच घ्या. त्यानंतर घरामध्ये किंवा कुठेही पाण्याचा अपव्यय करू नका. म्हणजे तुमच्या इथे जर गळके नळ असतील किंवा तुम्हाला सवय असेल पाणी वाया घालवायची तर पहिल्यांदा ती बंद करा. पाणी अजिबात वेस्ट करू नका. आधी चेक करा घरामध्ये जर असं काही असेल तर ते सगळे नळ वगैरे दुरुस्त करा आणि पाण्याचा कमीत कमी म्हणजे करूच नका पाणी वाया घालवायचं काम. त्यानंतर रेमेडी म्हणून तुम्ही काय करू शकता तर तुमच्या घरात जर जागा असेल तर तुम्ही गार्डन करू शकता किंवा मग जागा नसेल, थोडी छोटी जागा असेल तुमच्याकडे तर तुम्ही कुंड्यांमध्ये रोपं वगैरे लावून त्यांची काळजी घ्या. गार्डनिंग थोडक्यात बागकाम करू शकता. याच्याने तुम्हाला खूप छान तुमचं मन प्रसन्न होईल. दुसरी गोष्ट, तुम्ही मेडिटेशन करू शकता, चंद्रत्राटक करू शकता किंवा थोडा वेळ निसर्गामध्ये स्पेंड करा, याच्याने तुम्हाला छान वाटेल. दुसरी आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर तुमचा परमेश्वरावर खूप विश्वास आहे असतो, त्यामुळं तुम्ही कोणतंही इष्टदैवत तुमचं किंवा परमेश्वर कोणताही देव जो तुम्हाला आवडत असेल त्याचं नामस्मरण करा थोडा वेळ. हे सगळं जर केलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोल्डन टिप तुमच्यासाठी म्हणजे लोक माणसं ओळखायला शिका. म्हणजे तुमचे जे वेल विशर्स आहेत किंवा कोण आहेत त्यांच्या इंटेन्शन्स काय आहेत हे ओळखून लोकांबरोबर रिलेशन ठेवा किंवा जे काही असेल ते तुम्ही नातं वाढवा किंवा हे करा. तर असा हा मुलांक दोनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे जर माझ्यासाठी काही सल्ला असेल तुमचा किंवा काही सु सजेशन असेल, मी काय प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.